नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचे सोप्या पद्धतीने बनवलेले स्वादिष्ट व रुचकर असे साबुदाणा भगरीचे उपवासाचे धिरडे किंवा याला तुम्ही फराळी डोसे असेही म्हणू शकता, ही रेसिपी दाखवणार आहे. आपण नेहमी उपवासाला साबुदाणा खिचडी बनवतो, तर आज वेगळे असे पौष्टिक व दमदार उपवासाचे धिरडे बनवूया. चला तर मग बघूया यासाठी लागणारे साहित्य. 1 वाटी भगर, 1 वाटी साबुदाणा, थोडे शेंगदाणे, तेल, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि मीठ. मी येथे भगर व साबुदाणा 5 ते 6 तास भिजवून घेतलेला आहे. 5 ते 6 तासानंतर आपण भगर, साबुदाणा, शेंगदाणे व मिरच्या हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. त्यानंतर हे मिश्रण आपण मिक्सरमधून काढून घेतल्यावर असे बेताचे थोडे पातळ करावे व गॅसवर पॅन गरम करून आपण त्यावर तेल सोडून घ्यावे. हे बॅटर डोस्याप्रमाणे आपण तव्यावर अशा प्रकारे आपण बॅटर पसरून घेतलेले आहे. साईडने आपण तव्यावर तेल टाकून घेऊया. आपली एक साईड छान प्रकारे झाली आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडने पॅनवर तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या दोन्ही साईड तयार आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. चला तर आपले खमंग व स्वादिष्ट उपवासाचे धिरडे तयार आहे. हे धिरडे ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. मी येथे ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे. तर हा उपवासाचा छान मेनू आपला तयार आहे. हे उपवासाचे धिरडे तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा व ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.